कार्यक्रमाचे अध्यक्ष इकडं असं म्हणते, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, अध्यक्ष का तिकडे बसला काय कोपऱ्यात, अध्यक्ष इकडं. ज्यावेळी तुम्ही काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करता लोकांना कळतं, तुमच्या बॉडी लँग्वेजून कळतं, आठवत आठवत बोलतंय. म्हणून तुमची नजर कव्हर करणे, बॉडी लँग्वेज कव्हर करणे, सहजता तुमच्या भाषणात आली पाहिजे, हे सगळं करून घेतो. समजा उदाहरणार्थ तुम्ही शिवाजी महाराज जयंतीला गेला, तिथली सुरुवात जर तुम्ही पाठांतराची केली, शिवरायांनी काय केलं, झोपले होते त्यांना जागे केले, जागे होते त्यांना उभे केले, उभे होते त्यांना चालते केले, चालणाऱ्याच्या खांद्यावरती स्वराज्याचे निशाण दिले. तुमच्या आमच्या खांद्यावर स्वराज्याचं निशाण देणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या विषयाकडे बोलतो. आलात विषयाकडे? आता ऐका ना, टेक्निकनं ही सुरुवात महात्मा फुले जयंतीला जमती कशी? महात्मा फुलेंनी काय केले, झोपले होते त्यांना जागे केले, जागे होते त्यांना उभे केले, उभे होते त्यांना चालते केले, चालणाऱ्याच्या खांद्यावरती शिक्षणाचं निशाण दिले. तुमच्या आमच्या खांद्यावर शिक्षणाचं निशाण देणाऱ्या महात्मा फुलेंच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या विषयाकडे बोलतो. आता ही सुरुवात मी बाबासाहेब आंबेडकर जयंतीला करतो. बाबासाहेबांनी काय केले, झोपले होते त्यांना जागे केले, जागे होते त्यांना उभे केले, उभे होते त्यांना चालते केले, चालणाऱ्याच्या खांद्यावरती समतेचे निशाण दिले आणि तुमच्या आमच्या खांद्यावर समतेचं निशाण देणाऱ्या बाबासाहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या विषयाकडे बोलतो. वळाला विषयाकडे. आता हीच सुरुवात मी अण्णाभाऊ साठे जयंतीला करतो. अण्णाभाऊंनी काय केले, झोपले होते त्यांना जागे केले, जागे होते त्यांना उभे केले, उभे होते त्यांना चालते केले, चालणाऱ्याच्या खांद्यावरती क्रांतीचे निशाण दिले. तुमच्या आमच्या खांद्यावर क्रांतीचं निशाण देणाऱ्या अण्णाभाऊ साठेंच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या विषयाकडे बोलतो. टेक्निक, शब्द काय बदललेत म्या? शिवाजी महाराज म्हणलं की स्वराज्याचं निशाण, बाबासाहेब म्हणलं समतेचं निशाण, अण्णाभाऊ म्हणलं क्रांतीचं निशाण, महात्मा फुले म्हणलं शिक्षणाचं निशाण. नाव बदललं, निशाण बदललं. हे जे टेक्निक असतं ना, हे टेक्निक शिकवणार आहे. लक्षात आलं? कमी पाठांतर जास्त ठिकाणी कसं बोलायचं, पाठांतर कमी करायचं पण जास्त ठिकाणी कसं बोलायचं. काहीच नाही येऊ द्या, तुम्ही असं नका समजू आपण तर शून्य, आपली तर कोरीच पाटी आहे, मला असेच लोक लागतील, मला अर्धी पाटी भरलेले लोक नकोच. काहीच नसू द्या, शून्य असू द्या. आणि स्टेज डेअरिंग हे तर काही विषय सहज होऊन जातो, ती मोठी गोष्ट नाहीच. प्रशिक्षण तुम्ही जर काही लोक यापैकी असे असतील की नाही आपल्याला फक्त स्टेज डेअरिंग आली तरी बास, तर ती मिळाली तुम्हाला, त्याच्याबद्दल काही नाही, ती काही मोठी गोष्ट नाहीच. आमच्या दृष्टीनं स्टेज डेअरिंग म्हणजे मोठी गोष्ट नाही, 4-5 क्लासमध्ये होऊन जाईल. दरदर होणं, थरथर होणं, लटलट होणं हे 2-4 4-5 क्लासमध्ये कव्हर होऊन जाईल, त्याची काय काळजी नका. स्टेज डेअरिंग सरावातूनच कव्हर करून घेतो. हे पान खान, हे खान, ते खान आहे. खाऊन पिऊन डेअरिंग नको, पिऊन आलेली डेअरिंग काय कामाची नाही.
आणि एक सांगतो, प्रॅक्टिकली कव्हर करून घेतोच, पण इथं अनुभव आहे बऱ्याच लोकांना. इथं काही माझे विद्यार्थी, आमचे कुणाल सर आहेत बसलेले, अतिशय उत्तम व्याख्यान करतात. तुकोबरावर इतका जबरदस्त अभ्यास आहे त्यांचा, जोरदार एकदा टाळ्या त्यांच्या नावाने. आमच्या प्रशिक्षणात एक वर्षाचा कोर्स त्यांनी जॉईन केलेला आहे. पाठीमागं पांढरे सर आहेत, त्यांनी एक वर्षाचा कोर्स जॉईन केलेला आहे. पाठीमागं गर्दडे पाटील आहेत, त्यांनी एक वर्षाचा कोर्स जॉईन केलेला आहे. इथं शिवव्याख्याते आमच्या इकडचे दिघीचे अतिशय उत्तम शिवव्याख्यान करणारे, अतिशय उत्तम शिवव्याख्यान करणारे, पुण्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करणारे शिवव्याख्याते महेश वाळके या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्याने स्वागत त्यांचं एकदा. पाठीमागं कोट घालून उभा आहेत ते, जबरदस्त शिवव्याख्यान करतात. आमच्या प्रशिक्षणामध्ये घडलेले हे व्याख्याते आहेत, मानधन घेऊन व्याख्यानाला जातात. तुम्हाला बोलवायचं असं तुम्ही कमी घ्यायला लावेल त्यांना. हे मानधन घेऊन जाणारे व्याख्याते आहेत. ही सगळी मंडळी पुण्यातली आहे, मी बीड जिल्ह्यातला आहे. आता माझा परिचय देतो. मी सुसेन महाराज नाईकवाडे, व्याख्यान, कीर्तन, प्रवचनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फिरत आहे. अनेक वर्षापासून, 16 वर्षापासून भाषण कला प्रशिक्षणाचं प्रशिक्षण देतो आहे.